जय जिनेंद्र. जगा आणि जगू द्या हा महत्त्वाचा विचार सांगणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त वंदन करते. बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यातील कुंडग्राम येथे क्षत्रिय राजा सिद्धार्थ व राणी त्रिशला यांच्या पोटी चैत्रशुद्ध त्रयोदशीला पुत्ररत्न आले जन्माला आणि त्याचे नाव ठेवण्यात आले वर्धमान. लहान वर्धमानाचे मन रामविलासामध्ये रमले नाही. 30व्या वर्षी त्यांनी घरादाराचा त्याग केला. वर्धमानाने 12 वर्ष तपश्चर्या केली. ज्ञानप्राप्तीनंतर महावीरांनी पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांनी स्थापन केलेल्या जैन धार्मिक व्यवस्थेचे सुधारक आणि प्रचारक होऊन त्या काळाशी सुसंगत जैन धर्माच्या तात्विक तत्वांची पुनर्रचना केली. अर्धमागधी प्राकृत या लोकभाषेमध्ये त्यांनी गावोगावी जाऊन उपदेश केला. या उपदेशात जैन धर्मामध्ये काही महत्त्वपूर्ण धार्मिक उत्सवांचे महत्त्व त्यांनी सांगितले. त्यापैकी पर्युषण पर्वातील क्षमाधर्म आपण बघूया. भाद्रपद महिन्यातील भाद्रपद शुक्ल पंचमीला पर्युषण पर्वाला सुरुवात होते. पर्युषण याचा अर्थ मनातील विकारांचे क्षमन करणे. परी अधिक उषण म्हणजेच पर्युषण. त्यातील परी म्हणजे चार दिशांनी आणि उषण म्हणजे धर्माची आराधना असा होतो. सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह या 5 सिद्धांताचे पालन या काळात केले जाते. अनंत चतुर्दशीला या व्रताची सांगता होते. जैन धर्मामध्ये दशधर्म सांगितलेला आहे. क्षमा धर्म, मार्दव धर्म, आर्जव धर्म, सत्य धर्म, संयम धर्म, शौच धर्म, त्याग धर्म, तप धर्म, अकिंचन धर्म आणि ब्रह्मचर्य धर्म ही लक्षणे आहेत. त्यापैकी क्षमाधर्म बघूया. क्षमाधर्म हे वीरांचे भूषण आहे. क्षमा धर्म नदीसारखा आहे. नदी जशी सर्व घाण, माती, इतर पदार्थ आपल्यासोबत वाहून नेते आणि नंतर स्वच्छ करते व इतरांना पाणी देऊन तृप्त करते, तसेच पृथ्वी म्हणजे क्षमा. पृथ्वी देखील आपल्यावरील लोकसंख्येचा भार अत्यंत शांत आणि संयमाने झेलते आहे. अन्याय, अत्याचार सहन करून माफ करते आहे. एक छोटीशी गोष्ट बघूया. शाळेतील एका मुलाने एक गंभीर गुन्हा केलेला असतो तेव्हा त्याला प्राचार्याकडे नेण्यात येते. प्राचार्य त्यांनी केलेल्या गुन्ह्याबद्दल चौकशी करतात. एक वही काढतात आणि त्या वहीवर त्याचे नाव आणि त्यांनी केलेला गुन्हा लिहितात. पण हे सर्व ते पेन्सिलने लिहितात आणि त्या मुलाला सांगतात की मी हे सर्व पेन्सिलने लिहिलेले आहे, तू जर पुन्हा असा गुन्हा केला नाहीस तर मी हे सर्व खोडून टाकेल. आणि काय आश्चर्य, त्यानंतर तो मुलगा असा गुन्हा कधीच करत नाही. पुढे तो मोठा ऑफिसर होतो. क्षमा केल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये झालेला हा बदल आहे. क्षमा दिनाच्या दिवशी प्रत्येकजण एकमेकांना मिच्छामी दुक्कडम म्हणत एकमेकांची माफी मागतात, आशीर्वाद मागतात. याचा अर्थ माझ्या विचारातून, शब्दातून, कृतीतून जाणून बुजून किंवा कळत न कळत मन दुखावले असेल तर हात जोडून माफी मागतात. पावसाळ्यात साजरे होणारे हे पर्व समाजाला निसर्गासोबत जोडण्याचे सुद्धा प्रशिक्षण देतात. या उत्सवामध्ये ज्यांना जसे शक्य होईल तसे उपवास करतात. क्षमा मागणे आणि समोरच्या व्यक्तीला माफ करणे, माफ करणारा हा महान असतोच. या दोन गोष्टी मोठ्या आहेत. जर मनुष्याला या दोन गोष्टी जमल्या तर मानवी जीवन अधिक सुखकर व आनंदी होईल, नाही का? माफी मागितल्याने आणि माफ केल्याने दुखावलेले मन एकत्र येतात. मनुष्य माफी मागतो म्हणजेच खऱ्या अर्थाने आत्मशुद्धी झालेली असते. क्षमाधर्म हा समस्त जगासाठी क्षमापना दिन ठरावा असे मला वाटते. भगवान महावीरांचा संदेश जीवनातील सकारात्मक दृष्टिकोनाचे महत्त्व अधोरेखित करतो. अशा या महान संताचे वयाच्या 72व्या वर्षी पावापूर येथे कार्तिक कृष्ण अमावस्येला निर्वाण झाले. या निर्वाण दिनी घराघरात दिवे लावले जातात. महावीर जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपणास पर्युषण पर्वातील क्षमाधर्माची माहिती आवडल्यास व्हिडिओला यूट्यूबवर लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.